ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये panchakarma unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital, ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस. संगमनेर तालुका आणि अमृत उद्योग समूह हे एक कुटुंब आहे. कारखान्यामुळे अनेक शेतकरी, सभासद, ऊस उत्पादक, कामगार, व्यापारी, विविध दुकानदार यांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण होत असतो. रात्रंदिवस अनेक चाकं फिरत असतात. सामूहिक कष्टामधनं यश मिळतं. आगामी काळामध्ये एकेरी ऊस उत्पादन वाढवणं गरजेचं आहे. ए आय सह नवीन तंत्रज्ञानाचा वापर करावा लागणार आहे. थोरात सहकारी साखर कारखान्याचं काम हे महाराष्ट्रामध्ये आदर्शवत आहे, असे गौरवोद्गार माजी महसूल मंत्री लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी काढले आहेत. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याच्या अठ्ठावन्नाव्या गळीत हंगामाच्या सांगता समारंभात ते बोलत होते. यावेळी अध्यक्षस्थानी चेअरमन बाबासाहेब ओहोळ हे होते, तर व्यासपीठावरती माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, सौ कांचनताई थोरात, सौ दुर्गाताई तांबे, बाजीराव पाटील खेमनर, ॲडव्होकेट माधवराव कानवडे तसेच आर बी रहाणे, सुधाकर जोशी, संपतराव डोंगरे, रामहरी कातोरे, पांडुरंग घुले, सौ शरयुताई देशमुख, कारखान्याचे संचालक चंद्रकांत कडलग, गणपतराव सांगळे, मीनानाथ वरपे, संपतराव गोडगे तसेच भास्करराव आरोटे, भाऊसाहेब शिंदे, डॉक्टर तुषार दिघे, विनोद हसे, अनिल काळे, माणिकराव यादव, सौ मंदाताई वाघ, श्रीमती मीराबाई वरपे, संभाजीराव वाकचौरे, कार्यकारी संचालक जगन्नाथ घुगरकर आदी या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी अविनाश सोनवणे, नवनाथ आरगडे, सुभाष सांगळे, नवनाथ आंधळे, अर्चनाताई बालोडे तसेच सौ निर्मलाताई गुंजाळ, विजय रहाणे, श्रीमती ललिता दिघे, नानासाहेब शिंदे, अजित काकडे, सेक्रेटरी किरण कानवडे, लक्ष्मण खेमनर, धनंजय डाके यांच्यासह अमृत उद्योग समूहामधील विविध संस्थांचे पदाधिकारी, सभासद, शेतकरी आणि अधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कार्यकारी संचालक जगन्नाथ घुगरकर यांनी केले. सूत्रसंचालन नामदेव कहांडळ यांनी केले, तर गणपतराव सांगळे यांनी आभार मानले.
वेगळ्या पद्धतीनं हा सांगता समारंभ घेतो आहे. वेगळंपण यामध्ये एक आहे की आपण आपल्या अमृत समूह जो आहे आपला अमृत उद्योग समूह, त्यातली बी आपली काही अधिकारी कर्मचारी यांना सुद्धा निमंत्रित या निमित्तानं केलेलं आहे. थोड्या दिवसापूर्वी काही उद्घाटनाचे कार्यक्रम झाले, त्यावेळेस सर्व शेतकरी कार्यकर्त्यांना गावगावाहून दोन्ही तिन्ही तालुक्यातून ते आले होते आणि त्यामुळं परत त्यांच्याशी संवाद करण्याऐवजी आता तुमच्याशी या निमित्तानं तुम्ही सुद्धा सगळेजण या परिसरात यावा कार साखर कारखान्याच्या, तुम्ही सुद्धा थोडंसं फिरून पाहावं, आतमध्ये काय आहे, कसा आहे कारखाना, कशी आहे डिस्लरी, कसं को जनरेशन होतं, वीज निर्माण होते म्हणजे कशी होते, अल्कोहोल आपण निर्माण करतो किंवा आता आता इथेनॉल निर्माण होतं, ती प्रक्रिया कशी असते. आता निरा स्पेंट वॉश जाळण्याकरता सुद्धा आता आपण केलेली जे स बॉयलर उभे केलेले आहे, हे सगळं सहज जर परिसर आपण पाहिला तर तुमच्या स बऱ्याचशांच्या असं लक्षात आलं असेल की आपण खूप जवळ होतो पण आपण काहीच पाहिलं नव्हतं असं वाटून जाऊ शकतं. आणि पाहिलं म्हणजे वाटतं का रे हे असं होतं. आज घरी गेल्यावर तुम्ही बोलणारच आहे का अरे साखर कारखाना पाहिला मी, आज कोजनरेशन पाहिलं, विजेची निर्मिती पाहिली, अल्कोहोल निर्मिती पाहिली, त्याचा हे सगळं पाहिल्याचा एक थोडासा जे भावनिक असं जे असतं का अरे हे पाहिलं आपण, इतके जवळ जवळ असून आपण पाहिलं नव्हतं, एवढं मोठं काम उभं राहिलेलं आहे की जे महाराष्ट्रामध्ये आदर्श ठरलेलं आहे, ते पाहण्याची संधी मिळालेली आहे, याचा आनंद मला वाटतं तुम्हाला तरी झाला असेल असं माझं मत आहे. कुटुंबाचे आपण सदस्य आहोत, वेळेला आपण अधिकारी असो कर्मचारी असो, वेळेला कार्यकर्ता म्हणून सुद्धा आपण असतो आणि काही असलं तरी आपल्याला पुन्हा हे सगळं कुटुंब जपायचं असतं, ही भावना असणं महत्त्वाचं असतं. कधी कधी असतं मनात, मग माझं प्रमोशनचं थोडं इकडं तिकडं झालं, माझं इन्क्रिमेंटचं काय झालं, माझं अमुक झालं, चालू राहतं, ते चालू असतं. पण शेवटी कुटुंब हे लक्षात ठेवलं पाहिजे. कुटुंबामध्ये कधी कधी असतं की एखादं कमी पडतं म्हणून कुटुंब माझं नाही म्हणत नाही माणूस, त्याच्याकरता उभंच राहतं. म्हणून कमी जास्त काही असलं थोडंफार इकडं तिकडं तरी हे कुटुंब जपलं पाहिजे, हे पहिलं आपल्या सगळ्यांच्या मनात असलं पाहिजे, या मताचा मी आहे. मला अनुभव सुद्धा आहे, म्हणजे इतके इलेक्शन केले, राजकारण केलंय, वर्षानुवर्ष आठ वेळा विधानसभेत गेलो, मधल्या इलेक्शन असायचे, याच्यात नाही म्हणलं तरी तुम्ही एकदा बाहेर पडले कार्यकर्ते होत असता, हिची जाणीव मला आहे. आपल्याच कुटुंबाचेच कार्यकर्ते होत असतात याची जाणीव आहे. तुमचं योगदान मोठंच आहे, मोठं योगदान आहे आपल्या सगळ्या यांचं या सगळं विकासामध्ये. कदाचित असेल इंजिनिअरिंग कॉलेजचा, परंतु साखर कारखान्याकरता सुद्धा वेळेला उभं राहणं, दूध संघाकरता उभं राहणं, जिथं वेळ येईल तिथं इंजिनिअरिंग कॉलेज करता साखर कारखान्यांना उभं राहणं, दूध संघांना उभं राहणं, एकमेकाकरता उभं राहणं आणि त्याच्यातून आपल्या या कुटुंबाला आणखी ताकद देणं हे खूप महत्वाचं असतं. साखर कारखाना चालतो म्हणजे फक्त शेतकऱ्याकरता चालतो का रे? साखर कारखाना केवळ शेतकऱ्याकरता. एकसष्टव्याचा कार्यक्रम झाला होता, यशवंतराव चव्हाण साहेब आले होते आणि वसंतदादा पाटील मुख्यमंत्री होते, ते अध्यक्ष होते. त्यावेळेस लोकांनी सगळ्यांनी वर्गणी गोळा करून दिली अकरा लाख रुपये. ही गोष्ट आहे त्र्याऐंशी सालची, त्र्याऐंशी सालची गोष्ट आहे. त्यानंतर यशवंतराव चव्हाण साहेबांचं निधन झालं काही काळानंतर. त्र्याऐंशी सालचे अकरा लाख रुपये सगळ्यांनी गोळा करून दिले. दहा म्हणजे काय करायचं मी याचं, तर त्यांनी विडी कामगार आणि गरीब माणसाकरता म्हणून एक हॉस्पिटल काढा बरी, अकरा लाख लाखात इमारत बांधा आणि चालू द्या म्हणे, डॉक्टर ठेवा तिथं. ती इमारत छोटी बांधली, आता डेंटल कॉलेज होते. डॉक्टर तामनेला अध्यक्ष करून टाकला. मी म्हणलं डॉक्टर तुम्ही पहा आता ते कार्यक्रम कसा करायचा. आणि आपण पाहतो ते मग कल्पना आली डेंटल कॉलेजची. हो सुरू करतो आपण, त्या दिवशी सुद्धा पूजा घालतो, शेवट दिवशी सुद्धा पूजा घालतो. साखर कारखाना चालतो याचा अर्थ एवढे चाकं फिरत असतात, इतकी गती असते त्या चाकांना. त्या सगळ्या याच्यात हे सगळे कामगार वावरत असतात, इंजिनियर्स वावरत असतात, अधिकारी वावरत असतात, तिकडे ट्रका चालू असतात, भरभरून ट्रका येत असतात. ते आता ट्रॅक्टर ते जुगाड दोन दोन ट्रॅल्या पाठीमागं तुम्ही पाहिले असतील, एवढं असून पळवीत असतात. कुठं घालतात, कसे रस्ते ठेवून राहिले नाहीत, अशा अडचणी त्यात जातात, ते ऊस भरतात, आणतात. आणि त्या बैलगाड्या, त्या बैलगाड्यावरचा तो ऊसतोड कामगार, त्याची ती माऊली, अरे उन्हामध्ये तिथंच ती सावली करतात वरून चादरीची आणि खाली बसतात आणि बैलगाडी चाललेली असते. रात्रभर जागतात, ऊस तोडतात, तो रात्रीचा जास्तीत जास्त ऊन होण्याच्या आत घेऊन येणं याच्याकरता प्रयत्न चालला असतो. मध्ये तो कुठेतरी तळ असतो, तिथे त्या झोपड्या असतात, ते मुलं बाळं, ते सगळं. तेव्हा आपण एक लक्षात ठेवतो, ठेवा तुम्ही, आपण आपलं कुठं राहतो ना, हे नाही ते नाही, अशा वेळेस असे कुटुंब पाहिले पाहिजे का किती कष्टानं जीवन ते जगत असतात, किती श्रम त्यांच्यामध्ये असतात.
आणि अनेक आत्मचरित्र आता आलेले आहेत की जे ऊसतोड कामगारांच्या मुलं मोठे झाले आणि त्यांनी आत्मचरित्र लिहिले आहेत, मोठ्या मोठ्या जागेवर ते गेलेले आहेत, कसे शिकले असतील, काय झालं असेल, खरं पहा ना तुम्ही विचार केला पाहिजे त्या-, त्याचा. मग म्हटलं पाहिजे का अरे त्या मानानं आम्ही खूप नशीबवान आहे, असं मानलं पाहिजे. हे, हे सगळं आणि त्या बैलगाड रात्रंदिवस चाललेल्या, ट्रका चाललेल्या, ट्रॅक्टर पळतायत, तिथं मशिनरी चाललेली, ते क्रशिंग चाललेलं, टेन्शन, कधी कधी काही अडचणी येत असतात, ते ब्रेकडाऊन होत असतात, हे सगळं चाललेलं असतं. हे आता काही दिवस, आता यावेळेचा सीझन कमी झाला, अ, सहसा एकशे ऐंशी दिवसापर्यंत आपण जात असतो, परंतु यावेळेस सीझन जरा क-, एकशे तेवीस दिवसाचा झाला, ऊस कमी होता. एक गोष्ट तुम्हाला सांगतो, खूप बदल आपण जगाबरोबर राहण्याचा प्रयत्न कायम केला, जगाच्या पुढं कसं राहता येईल याचा विचार आपण केलेला आहे. आणि म्हणूनच तुम्हाला एक लक्षात येईल, माधवराव चेअरमन होते आणि त्या कालखंडामध्ये दोन प्लॅन्ट चालू होते आणि दोन प्लॅन्टचा उत्पादन खर्च वाढून जात होता. निर्णय घ्यायचा होता एकच प्लॅन्ट आणि लगेच त्याला जोडून को जनरेशन, को जनरेशन विजेची निर्मिती तीस मेगावॅटची. टेन्शन होतं बरं का, टेन्शन सोपा नव्हता निर्णय, चुकलं तर काय होईल असं वाटत होतं. निर्णय घेतला, नऊ महिन्यामध्ये उभा राहिला प्लॅन्ट, को जनरेशन उभं राहिलं. तेव्हा, अं, माधवरावची दत्तांवर भक्ती, आमचं बी जोरवायला दत्त सगळं आहे, दत्ताची आपलं हे सगळ्यांचं परमेश्वराचे हे मानतोच आपण. इकडून ऊस घातला, तिकडून साखर निघाली, इकडून स्टीम पाठवली, तिकडे वीज निघाली, लगेच एक्सपोर्ट ग्रीडमध्ये गेली, एक्सपोर्ट चालू झाला. या वर्षी सुद्धा पाच कोटी युनिट.
या समारोपा समारोप होत असताना एक अत्यंत सूक्ष्मपणाने, अत्यंत बारकाईने, काळजीपूर्वक नियोजन करून हा गळीत हंगाम अत्यंत यशस्वीपणाने प्रतिकूल परिस्थितीमध्ये पार पडला. त्याबद्दल मी सन्माननीय संचालक मंडळ, चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि अधिकारी वर्ग यांचं मनापासून अभिनंदन करतो. घोगरकर साहेबांनी संपूर्ण अहवाल आपल्यासमोर ठेवत असताना किती बारकाईने विचार, मी नेहमी विचार करतो आणि तुम्हाला नेहमी एक आपल्या सर्वांसाठी आदरणीय दादांनी खऱ्या अर्थाने एक सूत्र घालून दिलं. कुठल्याही मॅनेजमेंटच्या कॉलेजमध्ये, एम बी ए कॉलेज, आता आपण बघतो मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत, तिथे मोठे मोठे मॅनेजर असतात, त्याला सी ई ओ म्हणतो आपण, चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर, ते सर्व नियोजन करत असतात, मोठ्या मोठ्या विद्यापीठात जात असतात, शिक्षण घेतात, मॅनेजमेंटचा बारकाईने अभ्यास करतात. असा अभ्यास न करता परंतु एक जनतेची तळमळ, शेतकऱ्यांची तळमळ, हा शेतकऱ्यांचा कारखाना आहे, माझ्या शेतकऱ्याला जास्तीत जास्त भाव मिळाला पाहिजे. याचं सूत्र काय या सगळ्याचं? एकमेव सूत्र आहे की जो शेतकरी कष्ट करतो, ऊस पिकवतो, त्याच्या ऊसाला जास्तीत जास्त भाव मिळाला पाहिजे. मग त्यासाठी काय करायला पाहिजे? त्यासाठी जास्तीत जास्त काटकसर केली पाहिजे, त्यासाठी उत्तम पद्धतीचं नियोजन केलं पाहिजे, उत्तम पद्धतीने इथलं सर्व जे काही तांत्रिक गोष्टी त्या राबवल्या पाहिजे, जास्तीत जास्त साखर निर्माण केली पाहिजे, मळी निर्माण केली पाहिजे. हे सर्व, कारण एक एक पैसा तुम्ही पहा, खतं असतील, अगदी राख सुद्धा इथली ते वाया जाऊ देत नाही. आणि म्हणून का का हा कारखाना राज्यामध्ये का एक नंबरला येतो? सर्वत्रच लोक ऊस लावतात, ऊसापासून साखर तयार करतात, मग वेगळं पण काय आहे या कारखान्याचं?
सहकारी साखर कारखाना
तर हे वेगळेपण आहे मित्रांनो, की शेतकऱ्यांविषयी सहकाराविषयी असलेली तळमळ आणि त्याविषयी असलेला शुद्ध भाव, शुद्ध भाव फार महत्त्वाचा आहे.
नगर जिल्हा सतरा सहकारी
आता हा शुद्ध भाव सगळीकडे हरपत चाललेला आहे.
सहकारी
लोक फक्त खाणे खाबुगिरी चालू आहे जिकडं तिकडं.
श्रीगोंद्यात एक, दोन श्रीगोंद्यात,
सहकारात काय पाहतो आपण? चांगल्या चांगल्या सहकारी कारखाने गप घ्यायला आले, मोठ्या मोठ्या सहकारी बँका अस्तित्वातच राहिले.
पारगावमध्ये नाही, नगरमध्ये पण नाही, त्याच्यानंतर पाथर्डीत दोन, ऑटो
जसं काही भूमिकंप होतो आणि पृथ्वी गिळून घेते तशा प्रकारे मोठ्या मोठ्या काय बँका तिथं लयास गेल्या.
तालुक्यात दोन, नेवाशात दोन, नेवासा शहरला दोन, दोन,
अनेक संस्था कुठेही दूध संघ चांगल्या पद्धतीने चालू नाही. मग हे संगमनेरलाच का चालतंय याचा विचार खऱ्या अर्थाने संगमनेरचे नागरिक म्हणून, संगमनेरचे शेतकरी म्हणून, बांधव म्हणून आपण विचार केला पाहिजे.
तिकडं अजून कोण कर्जत जामखेडमध्ये नाही आहेत. ते झालं.
आणि जेव्हा ही सहकारी संस्था इतक्या परिणामकारक चालते, त्याच्या अनुषंगाने ज्या काही इथे डेव्हलपमेंट झालेलं आहे, मग ते शैक्षणिक असेल.
आता राहुरीत एक, असू दे ना, एक. त्याच्यानंतर श्रीरामपूरला
आता आम्ही फिरतो गावोगाव, लोकांना भेटतो, प्रत्येक कुटुंबामध्ये मी पाहिलं की कोणतरी नाही, मुलं आई वडील असतात घरी, म्हातारा म्हातारी आपल्या ग्रामीण भाषेत, पोरं कुठे, कोण बँगलोरला आहे, कोण पुण्याला आहे, कोण बरेच जर्मनीला आहे, कुठे अमेरिकेला आहे.
कोपरगावला दोन, प्रवरानगर एक, संगमनेर आणि अकोला एक,
<clears throat> हे कशातून आलं?
बारा.
आपल्या इथल्या ह्या कॉलेजमध्ये मला एकाने खूप चांगलं सांगितलं.
आणि खाजगी.
शावीद शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.